नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे, त्याबद्दल सर्वात आधी मी सर्वांची माफी मागते. गेल्या 2 महिन्यांपासून आम्ही आमच्या गुरुमाऊली चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला नाही. अनेक दिवसांपासून व्हिडिओ बनवण्याची इच्छा होती, परंतु काही प्रॉब्लेममुळे आम्ही व्हिडिओ बनवला नाही. पण मंडळी, आज आपण त्याच उत्साहाने पुन्हा व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तरी आपणही मंडळी त्याच उत्साहाने आपल्या गुरुमाऊली चॅनलला व्हिडिओला नव्याने लाईक करा व सबस्क्राईब करा. मंडळी, तसेच आपल्याला नवीन वर्ष सुखसमृद्धी आणि आरोग्यदायी तसेच भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये सणसमारंभांसाठी लोकांकडे वेळ नाही, पण प्रत्येक सणामागे काहीतरी विशेष असे महत्त्व आहे, म्हणून त्या त्यावेळी ते सण आपल्याला साजरे करणे गरजेचे आहे. प्रत्येक सण हा काहीतरी नवीन संदेश देत असतो. जानेवारीमध्ये मकर संक्रांतीचा सण येतो आणि संक्रांत म्हटले की महिलांचा विशेष आणि खास असा हा सण असतो. सौभाग्याचा सण असल्यामुळे सर्वच महिला उत्सुक असतात. 14 किंवा 15 या 2 तारखेलाच मकर संक्रांत असते. यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारीला आहे. गेल्या 2 वर्षापासून मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीला येतोय. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्या महाराष्ट्रात आणखी एक सण साजरा करतात, तो म्हणजे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य तुम्ही ऐकलेच असेल. तमिळनाडूत हा सण बोंगी पोंगाल म्हणून साजरा करतात, तर आसाममध्ये बोगली बाहू म्हणून साजरा करतात. पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. मंडळी, भोगी या शब्दाचा अर्थ उपभोगणे किंवा खाणे असा होय. पौष हा थंडीचा महिना आहे. या पार्श्वभूमीवर शेतात नवनवीन पिके विपुल प्रमाणात तयार झालेली असतात. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिके अशीच पिकत राहावी म्हणून प्रार्थना केली होती. तेव्हापासून भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. मंडळी, शेतात आलेल्या नवीन पिकाचा उपभोग घेणे म्हणजे भोगी. या कालखंडात मिळणाऱ्या सर्व भाज्या तसेच पावट्याचे दाणे, वांगी, गाजर, बोर, वाटाणा, पावटा, पापडी अशा विविध भाज्या एकत्र करून त्यात तिळाचा कूट घालून ती भाजी तयार करतात. तर काही भागात पालेभाज्या मिक्स करून भाजी केली जाते. त्याबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, लोणचे पापड, तिळाची चटणी खातात. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. या पदार्थापासून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होते. मंडळी, या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळी काढली जाते. घरातील सर्व लोकांनी अभंग स्नान करून नवीन कपडे परिधान केले जातात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात, पिण्याच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धती आहे. अशा पद्धतीने भोगीचा सण आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.